काय भाई शांताबाई, ते कसं काय माणसं वाटपून राहिले ना पूजा करायसाठी, आणि तुम्ही मस्त इकडे गप्पा गोष्टी करून राहिल्या. शांताबाई जमला आता? तुला किती वेळची सांग सांग करून राहिली, सांगून नाही राहिली तू. चल लवकर सुरुवात करते यापासून, मग मी सांगतो.
उखाणे सांगू सगळ्या जणी आणि मग महादेवाची पूजा करू आपल्या घरच्या.
ऐक सविता, मग गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शांताराम रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी, शांताराम रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. सांग सविता. सविताने मस्त उखाणा शोधून ठेवला वाटते. शांताबाईचीच वाट होती फक्त सांगायची. सांगतो सुषमा मी, त्यासारखी नांदाने लावायला लावत. ऐक ऐक सुषमा, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, महादेवरावानं मला पैसे देऊन फसवलं, महादेवरावानं मला पैसे देऊन फसवलं. सविता, पैशाची लालशी आहेस ना तू? महादेव होणं केलं ते चांगलंच केलं ना मग? सांग बबली. हो आई सांगते. सविता ताई तुम्ही सांगा, तुम्ही मोठे आहे ना.
मला उखाणाच नाही तुला सांगतो बबली.
तसं नाही सविता, आता ग्रुपमध्ये बसलं तर प्रत्येकाला सांगा लागते. सांग सांग लवकर.
ऐका, सोसता सोसेना
संसाराचा ताप, सोसता सोसेना संसाराचा ताप. राजाजी अजूनही सुधारले नाहीत होऊन दोन लेकराचे बाप. राजाजी अजूनही सुधारले नाहीत होऊन दोन लेकराचे बाप. बबली सांगतो सांग आता. गुड्डी राहिली, पुष्पा राहिली. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण.
बंटीरावांचे नाव घेते
मला आहे सौभाग्याचा मान, बंटीरावांचे नाव घेते मला आहे सौभाग्याचा मान. सांगा हो लवकर लवकर, माणसं तिथे उभी आहेत ना. गुड्डी सांग, पुष्पा लवकर लवकर सांगा. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण, संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. श्यामरावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण, श्यामरावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. बाई लग्न एकदाच होते,
करा जपून. बाई लग्न एकदाच होते,
करा जरा जपून.
जगन्नाथ पिऊन आले मी बसते लपून.
जगन्नाथजी पिऊन आले की मी बसते लपून. चला मंडळी, तुम्ही पण तीज हरतालिकेची पूजा केली असेल, मस्त उखाणे घेतले असतील, मजा आहे ना. असे नवीन नवीन कार्यक्रम आले की खूप मजा वाटते हो. बाईले सजायला भेटते, नखरे करायला भेटतात. शांताबाई चल ना आपण, माणसं बसलेली आहेत ना, पूजा करू ना. मी जा सगळ्या जणी, मी येत नाही, मला हाकलून दिलं होतं रोशनीच्या बाबानं. काय मी पूजा करू?
सविता असं बोलू नाही.
शांताबाई चल बरं, मी चालली बरं, माणूस कल्ला करून अजून तुम्ही या मागून. पाहिलं पुष्पा, रोज नवरा दारू पिते, मारझोड करते, तरी पाय तिला किती आशा. शांताबाई अशा बद्दलची आशा ठेवून काही फायदा नाही आहे. पूजा करा, सात जन्म हाच पती भेटू दे. एका जन्माने तर तंग करून सोडलं त्यांना, सात जन्म काय करता? नाही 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 नाही, असे नवरे नको रे बाबा मला. चल शांताबाई, कोणी पूजा करा नका करू, वर्गणीला सांगतो किती असं चालतं.
दुपारी जाऊ ना आपण चार वाजता, संध्याकाळी सात वाजता ना मग तोपर्यंत.
ए शांताबाई चल येतो मी. अशा नवऱ्याला अशीच अद्दल घालावं लागते, काही गरज नाही पूजा गिजा करायची. सोनी समोर बायकोला हाकलून दिलं ना, अजून काही केलं काय? बेइज्जती केली ना सगळ्या मैत्रिणींनी. सविता झालं का सगळं, चालली का घरी? का मला उशीर झाला वाटते. नाही नाही गंगूबाई जा ना आता, बापा त्याच्या नवऱ्याची पूजापाठ चालू आहे ना घरच्या महादेवाची. आता बाई जिचा महादेव चांगला असेल तो पूजा करीन, माया महादेव काही चांगला नाही बाई. मी काही चालली आली, मी काही पूजापाठ करत नाही महादेवाची, चालली मी घरी. नाही हो सविता, असं नाही म्हणू. नाही गंगूबाई, मला तोंडावर बोलणं चालते, माणसानं काही बी केलं चालते, बहीण भोग्याचं काय नाही, हा कुठे नियम आहे? तू जाय जाशील तर येतो मी वर्गणी मागायला मग. बिचारी सविता काय करीन, सुनी समोर बेइज्जती झाली ना. चल वर्गणी मागायला जातो ना, अजून शांताबाई म्हणीन काल बोलली तर राग आलाच ना शांताबाईले.
शांताबाई झाला सगळा कार्यक्रम, येऊ मग मी आता जेवण खाणं करतो, मग पूजा उचलायला येतो आणि मग वर्गणी मागायला चाललो तो. ठीक आहे सुषमा, जा मग लवकर लवकर कर, मी पण लवकर लवकर करतो आता आणि चाललो जाऊ मग वर्गणी मागायला. हा शांताबाई चल येतो. शांते आज तर तुला चांगली दिसून राहिली शांते, मला माहितच नव्हतं एवढी चांगली दिसतं म्हणून तू. चिंताजी बाबा रिकाम्या गोष्टी करायचा टाइम आहे काय? कुठे गेलते तुम्ही? काल तर जीवाला चालली होती, मग एक गाडी होती म्हणून त्याने वाचवलं शांती तुला, त्याला भेटायला गेलो होता ना. आज तुला गोष्टी येऊन राहिल्या मोठ्या मोठ्या,
ते धरून नाही बसा लागत. मर्याद असला माणूस घरातही मरू शकते, नाही तर कोणत्याही संकटात वाचू शकते. स्वतःवर श्रेय घेऊ नका तुम्ही. आणि तुमची पूजा केली म्हणजे असं समजू नका तुम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही माफ केलं म्हणून.
आणि बहिणीच्या घरी जरा भाजीपाला देणं कमी करा, लय कानावर येऊन राहिलं बरं माय, फुकटाचा भाजीपाला नाहीये, लय मेहनत करावं लागते मला. शांती मी काल दिवस शकून घरी एक दिवस दिला आता फक्त. शांती आता तर माझी मस्त मजा आहे, तू तर आता गणपतीत गुंतून जाशील. हम्म आता भाजीपाला आहे आणि मी आहे. चल शकुनाबाच्या घरी चक्करच नाही मारला किती दिवसापासून.
अरे शांताराम मामा, कुठे चालले तुम्ही?
अरे पप्पू, तू कधी आला रे गाव? कुठे गेलता, काय गेलता? कर खाल्ली पोळ्याची आणि पयाला.
शांताराम मामा, कामाशीरच गेलो तुम्ही. बिझनेस करतो मी, बिझनेस. तुम्ही राहसाल ना माझ्या पार्टनरशिप मध्ये?
खरंच काय पप्पू? कायचा कायचा धंदा करायला, कायचा सांग ना.
सांगतो शांताराम मामा तुम्हाला, आपण दोघं मिळूनच करू. तुम्हाला सगळ्या गोष्टीत पार्टनर करीन मी. बस तुम्ही एक दिवस मालक बनून जासाल, मालक.
हा हा पप्पू, मला मालकच बनायचा आहे. तू कायचा कायचा बिझनेस करतो मला सांग ना.
शोधून आलो मी काचा करतो तो. पैशाचं बजेट लावून ठेवा बरं. शांता मामीला तुम्ही आतापासून सांगून द्या. आतापासून सांगितलं तर महिन्याभरानं पैसे भेटतील तुम्हाला शांताराम मामा.
त्याची काळजी नको करू तू, मी शांतीला पाठवतो बरोबर. तू लाईन लाव धंद्याची, आणि तू बी पैशाची काळजी नको करू. मी आव ना त्या मामा, मग काय कामाचा पप्पू. आई आहे रे घरी?
आई आई आई, जा तुम्ही, मी येतो बाहेरून. शांता मामी थांब, शांता मामी जास्तच वय वय करून राहिली ना, कसं जाग्यावर बसवतो मी. याला पप्पू म्हणतात.
ते बापरे, मला तर मग शांताराम शेठ म्हणतील लोक. ते चालले शांताराम शेठ. शांतीला सांगतो मी, तुले शांती शेठानी म्हणते, शेठानी. चला, लय झालं हे भाजीपाला विकणं, वांगी विकणं, गोब्या विकणं, बस झालं. आता मस्त मालक म्हणून राहायचं पैसे घ्यासाठी.
सविता लवकर ये. सविता, सविता, काय झालं रोशनीचे बाबा? कोण चिल्लून राहिले जोरा जोरानं? कायची मिरची लागली तुम्हाला? सविता, तुझ्या माई सगळ्या बायासमोर, सगळ्या माणसासमोर बेइज्जती केली सविता. शोभलं का तुले हे? रोशनीचे बाबा, बेइज्जती आली, किती खराब वाटलं ना तुम्हाला? मला तर तुम्ही घराच्या बाहेर हाकलून दिलं. विचार करणार जरासा, मला किती खराब वाटलं असेल. असं असते. आता मी बी ठरवलं, जशाच तसं वागायचं. लय तुम्ही मय मन दुखवलं. कोण करू पूजा मी तुमची? त्या लायक वागता का तुम्ही? सांगा मला तुम्ही. तुझे कर्म तसे होते सविता, म्हणून मी तसं वागलो. नाही तर आजपर्यंत वागलो का त्यासोबत तसं मी? तू चांगली वागत जाय ना. रोशनीचे बाबा, मग हा धडाने का लागत काही? डायरेक्ट घराच्या बाहेर हाकलून दिलं तुम्ही मला तर. हम्म एवढ्या वर्षापासून लग्न झालं, सुनी समोर किती बेइज्जती केली तुम्ही माई. आता लक्षात ठेवा तुम्ही, आता तुमची अशीच बेइज्जती होत जाईल. समजू नका मी माणूस आणि तू बैयास म्हणून. मोठे चालले म्हणाले मला, सविता असं केलं आणि सविता तसं केलं. आता जसं केलं तुम्ही तसंच मी करत जाईन तुमच्यासोबत. आणि तुम्ही तरी मला घरात करत जासाल, मी घरात नाही लोकांसमोर करत जाईन. लोकांना दिसलं पाहिजे. लोक म्हणतात ना हा साधा सिंपल माणूस आहे, त्याला दिसलं पाहिजे हा माणूस कोणत्या रंगाचा आहे.
ऐकूनच राहिली मी. पोरीचं लग्न करावं लागते, सून आली, किती बेइज्जती केली. भाऊ भावजाई होऊन ना मले, किती लाचारीनं राहिली मी त्याच्या घरांनी. दोन दिवस, दोन दिवसाचे दोन वर्ष झाले. आला का तुमचा फोन एखादा? आले का तुम्ही घ्यायला मले? त्यासाठी आली का तू भांडणं करायला घरांनी माय? अ, तुमचं घर नाही आहे हे, समजू नका तुम्ही. माया घरांनी आली, बस झालं. तुम्हाला भेणारी सविता कायमची निघून गेली. ही सविता भेणारी नाही होय, ही धडा शिकवणारी सविता होय. थांब सविता, तू एवढं मोठी अद्दल घडली तुले तरी तू बसर येऊन राहिली. थांब थांब, माझ्या हाती आहे तुले सारखं करणं. करा ना, करा करा, मी तयार आता. जो प्रयत्न करत असेल तुम्हाला तो प्रयत्न करा तुम्ही. आता ही सविता कोणाला भेणार नाही आहे.
डायरेक्ट पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन देईन.
मला याने जीवे मारायची धमकी दिली म्हणून तुम्ही काय समजले मला? तेव्हा मी करू शकली असते, पण मी रहीम केला तुमच्यावर. आता नाही करता रोशनीचे बाबा. अरे बापरे, लयच कायद्याची भाषा बोलून राहिली सविता. स्पष्ट स्पष्ट बोला तुम्ही, गुणगुण गुणगुण मनातल्या मनात नका करू. अति सावनी सांगा काय म्हणता. म्हणजे काही सविता, चल ना आपण गणपती आणायला जाऊ. चल चल, कर तयारी कर, लवकर लवकर, आलोच मी. पाहून घ्या मंडळी, जशाच तसं वागायला लागते. नवऱ्याला असं वाटते बायकोला जरा दाबूनच पाहा बस. तर काळ नाही राहिला आता. कशी राहिली एकदा पानसटपणा झाली तर दुसरा तर विचारच नाही.
काय रे सविता, किती वेळ आम्ही वाट पाहून राहिलो बाहेर, ती काय करू राहिली घरांनी?
शांताबाई
आली काय?
झाले का सगळ्या बाहेर जमा? निघाला का वर्गणी मागायला?
सविता, किती वेळ उभा आम्ही, चल लवकर, चल चल चल.
म्हणजे ते कोण सविता, गणपती बी घेऊन येऊ. तसं करू शांताबाई, चल.
आले मंडळी, गणपतीची धाम देऊ. आज गणेश चतुर्थी, सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग गणपती बसा उत्सवात मस्त आरती पूजा. आता दिवस कसे जातात काही माहित नाही पडत बर. शांताबाई तुमच्या हाती नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग गणपती आणायला.